शेगावातील श्री संत गजानन महाराज मंदिरात नववर्षाच्या स्वागतासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. दर्शनासाठी पहाटेपासूनच रांगा लागल्या असून मंदिर रात्रभर उघडे ठेवण्यात आले आहे. संस्थानकडून भाविकांसाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगावात श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी झाली. मंगळवारी सायंकाळपासूनच हजारोंच्या संख्येने भाविक शेगावात दाखल झाले होते. नववर्षाचा प्रारंभ आनंदात आणि भक्तिभावाने व्हावा या उद्देशाने भाविक श्रींच्या चरणी नतमस्तक झाले. पहाटे 5 वाजल्यापासून दर्शनासाठी भाविक रांगेत उभे होते. मंदिर रात्रभर खुले ठेवून दर्शनाची सुविधा देण्यात आली. संस्थांच्या वतीने Mahaprasad आणि दर्शनाच्या व्यवस्थेत कोणतीही त्रुटी राहू नये याची विशेष काळजी घेण्यात आली. भाविकांनी सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा आणि नव्या उमेद घेऊन गजानन महाराजांच्या चरणी नववर्षाची सुरुवात केली. मंदिरात भाविकांच्या गर्दीने भक्तिमय वातावरण तयार झाले. प्रत्येक नववर्षाच्या प्रारंभी शेगाव हे भाविकांसाठी केंद्रबिंदू ठरते. यावर्षीही लाखो भाविकांनी उपस्थिती दर्शवून आपल्या श्रद्धेचा ठसा उमटवला. शेगाव संस्थानच्या उत्कृष्ट व्यवस्थापनामुळे भक्तांना कोणतीही गैरसोय होऊ न देता त्यांच्या नववर्षाचे स्वागत सुखद आणि भक्तिमय झाले.
शेगाव येथे काल रात्रीच आम्ही परभणीहून आलेलो आहोत आणि या ठिकाणी आल्यावर खूप प्रसन्न वाटते. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात ही माऊलीच्या चरणाच्या दर्शनाने करण्याची एक इच्छा होती आणि ती आज कंप्लीट करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. देवाच्या चरणी असं मागितलं आहे की सर्व भारतातले लोक सुखी, आरोग्य त्यांना लाभू दे आणि सर्वांना सुखी ठेव, त्याचबरोबर माझ्या परिवाराला सुद्धा सुखी ठेव, एवढी माऊलीच्या चरणी प्रार्थना केली. धन्यवाद.